मंडळी नमस्कार. मंडळी, भारतीय संघाने या काल जो आशिया चषक झाला यातून एक खेळातून नवीन रणनीती दाखवून दिलेली आहे. संपूर्ण जगाचं लक्ष या गोष्टीकडे लागलेलं होतं. म्हणजे असं आपण म्हणाल की कोण याच्याकडे बघतं, खेळाकडे कोण बघतं, मात्र जे राजकीय जाणकार आहेत, जे राजकीय विरोधक आहेत किंवा भारताकडे एका वेगळ्या नजरेने पाहणारे जे लोक आहेत, हे लोक भारताच्या या कृतीकडे जाणून बुजून बघत होते, बारकाईनं बघत होते, गांभीर्याने बघत होते. भारताने काल आशिया चषक जिंकल्यानंतर मोहसिन हैदर जे आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि पाकिस्तानचे मंत्री आहेत, यांच्या हस्ते आशिया चषक जो आपण जिंकला होता तो स्वीकारण्यास नकार दिला. अनेक वेळा नाव पुकारलं गेलं, भारतीय संघाला पुढे येऊन चषक स्वीकारण्याची विनंती करण्यात आली, मात्र भारतीय संघ पुढे गेला नाही, चषक स्वीकारला नाही, ते बसून राहिले. शेवटी मोहसिन हैदर यांना त्या ज्या ठिकाणी जो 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 प्लॅटफॉर्म उभारलेला होता त्या प्लॅटफॉर्मवरून निघून जावं लागलं. मग भारतीय संघ तिथे गेला आणि त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. हातामध्ये चषक न घेता, तो न उंचावता हा विजय साजरा केला. यातून निश्चितपणे आंतरराष्ट्रीय समुदायाला समुदायाला एक मोठा मेसेज गेलेला आहे, एक मोठा संदेश गेलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारत पाकिस्तानच्या विरोधामध्ये केवळ खेळाची औपचारिकता पूर्ण करेल, मात्र त्यांच्याशी सौहार्दाचे संबंध तोपर्यंत प्रस्थापित करणार नाही जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद्यांना आपला जो जो देश आहे हा तळ बनवू इच्छितो किंवा त्यांना प्रशिक्षण देऊन भारताशी छुपक युद्ध खेळू इच्छितो. मंडळी, याच्या आधी म्हणजे हा हा आशिया चषक होऊ नये किंवा तो भारत त्याच्यामध्ये खेळू नये याच्यासाठी अनेक प्रयत्न झाले, विरोधी पक्षांनी आंदोलनं केली, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका झाली. मात्र हे सगळं झाल्यानंतर सुद्धा भारताने सामना खेळला, कारण आंतरराष्ट्रीय परिषदेचे नियमच असे असतात की एकदा त्यांची जी स्पर्धा असते, मग ती आशियाई चषक असू दे किंवा आंतरराष्ट्रीय चषक असू दे, त्यांच्या स्पर्धेत त्यांच्या तुम्ही जर त्यांचे सदस्य असाल तर त्यांच्या त्यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये तुम्हाला खेळावंच लागतं. तुम्हाला जर खेळायचं नसेल तर तसं ते चालत नाही आणि त्यामुळे भारताला खेळावंच लागणार होतं. आता मुद्दा एवढाच होता की आपला निषेध कशा पद्धतीने व्यक्त करायचा. भारतीय संघाने सुरुवातीला हस्तांदोलन केलं नाही, जिंकल्यानंतर देखील त्यांची भेट घेतली नाही आणि आता सगळ्यात शेवटी तर चषक देखील स्वीकारला नाही. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, याच्या मागे केंद्र सरकारची भूमिका अशी होती का की भारतीय क्रिकेट संघाची भूमिका अशी होती की भारतीय क्रिकेट परिषदेची भूमिका अशी होती, आपल्याला आत्ताच्या घडीला नक्की माहिती नाही. पण एक गोष्ट नक्की लक्षात घ्यायला हवी, भारतीय क्रिकेट संघाचे जे, जे प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर हे भाजपाचे माजी खासदार आहेत, हे आपण विसरता कामा नये.